काल तुम्ही बघितलं असेल महाराष्ट्रात आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे पालकमंत्री एकतर 26 जानेवारी 1950च्या पूर्वी रूढीन परंपरा होत्या, राजा हा राणीच्या पोटातून पैदा होत होता, परंतु 26 जानेवारी 1950च्या नंतर आपल्या देशातल्या राण्यांचं ऑपरेशन बाबासाहेबांनी केलं आणि संविधान लागू झालं. लागू झाल्यानंतर तिथं ध्वजारोहण होतं. ध्वजारोहण चालू व्हायच्या अगोदर मी जाऊन तिथं सांगितलं, बसपाच्या नगरसेविकांनी सांगितलं की बाबा इथं बाबासाहेबांचा फोटो पाहिजे. मग त्याच्यावरती मला नगराध्यक्ष म्हणतात की ती परंपरा आणि रूढ आहे. अरे रूढ आणि परंपरा बंद झाली. 26 जानेवारी 1950पासून रूढ आणि परंपराच बंद झाली आणि त्यांनी मला रूढीचं आणि परंपरेचं कारण सांगितलं. मग मी त्यांच्याकडे ती मागणी केली की बाबा बाबासाहेबांचा फोटो आणि संविधानाची उद्देशिकेचं वाचन झालं पाहिजे, ज्याचं परिपत्रक आहे. त्यांनी ते मनमानी केली. मनमानी करून काय केलं, राष्ट्रध्वज फडकलाच नव्हता तोपर्यंतच नगराध्यक्षांनी सलामी दिली. तुला घाई कशाची झाली? नगरसेवक उपस्थित नाहीत, निम्मेच नगरसेवक होते तिथं आणि राष्ट्रध्वजाचा अवमान केला, राष्ट्रध्वजाचा अवमान केला, संविधान निर्मात्याचा अवमान केला. मग त्याच्या विरोधात मी कार्यकर्त्यांना फोन केला, अनिकेतला फोन केला आणि सांगितलं की बोलावलं. अनिकेतने आंबेडकर स्मारकापाशी त्याचा जाब विचारला, तर त्याच्यावरती त्यांनी प्रशासनावर ढकलून दिलं. म्हणजे करायला मनमानी करणारी इथं नगराध्यक्ष आणि ही काय पक्षाच्या म्हणजे राष्ट्रवादीच्या विरोधात नाही आणि अजितदादाच्या बी नाही. ही जी मनमानी चालली ना नगराध्यक्षाची, तू काय मालक आहे होय तेव्हा? मालकासारखं नाही करायचं. बारामतीकरांनी तुम्हाला निवडून दिलंय. ही सगळी सगळी ही बारामतीकर आहेत, सगळे पक्षाचे नगरसेवक आहेत. मग मी त्याच्यावरती काल बसपाच्या गटनेत्यांनी कलेक्टरकडे तक्रार केली, यांच्यावरती कारवाई व्हावी.